जल जीवन मिशन पाणीपुरवठा योजना दोषी मुक्तेदार व अधिकारी यांच्यावर कारवाई होणेबाबत बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू. तारदाळ आणि खोतवाडी या दोन्ही गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आणि चिंताजनक बनला आहे. कोणताही नैसर्गिक पाण्याचा स्रोत नसणाऱ्या या दोन्ही गावातील नागरिकांचे पाण्याविना हाल होत आहेत. त्यामुळे दोन्ही गावांसाठी मिळून 52 कोटी खर्चाच्या जलजीवन योजनेस शासनाने मंजुरी देत निधी दिलाय, परंतु योजना कामाची मुदत संपली तरी ती अर्धवटच आहे. तसेच मुदतवाढ म्हणून आणखी 7 कोटी रुपयांची भर शासनाकडून मंजूर झाले असून देखील सध्या ग्रामस्थांना आठवड्यातून किंवा पंधरवड्यातून एकदा पाणी मिळते. जलजीवन पाणीपुरवठा योजनेअंतर्गत जलवाहिन्या टाकण्यासाठी दोन्ही गावातील सर्व रस्ते उकरले असून त्याचा ग्रामस्थांना खूप त्रास होत आहे. या संदर्भात 3 वर्षापासून पाठपुरावा करूनही कोणताही प्रकारचा अडथळा नसणारी ही योजना केवळ अधिकारी व मतेदारांच्या दुर्लक्षितपणामुळे बारगळली आहे. ग्रामस्थांना पाणी मिळावे याची सातत्यानं प्रयत्न सुरू असून केवळ आश्वासनाशिवाय काहीच मिळत नाही. त्यामुळे माजी ग्रामपंचायत सदस्य श्री विनोद कोरानी यांनी मुख्य जलवाहिनीचे काम दानोळी ते तारदाळ फिल्टर हाऊसपर्यंतचे काम पूर्ण करणे, फिल्टर हाऊसवरील संपाचे काम पूर्ण करून ताब्यात देणे, पाण्याच्या टाक्यांची कामे चालू करून लवकरात लवकर पूर्ण करणे, जलजीवन योजनेची कामे करत असताना खुदाई केलेले रस्ते दुरुस्ती करणे, सदर योजनेसंबंधी मंजूर सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम चालू करणे, दोषी मुक्तेदार व अधिकारी यांच्यावर कारवाई होणे, अशा विविध मागण्यांसाठी दिनांक 31 जुलैपासून छत्रपती शिवाजी महाराज चौक, तारा येथे उपोषण सुरू केले असून सदर आंदोलनात स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांनी पाठिंबा दर्शवला आहे व त्याचबरोबर नागरी विचार वंशी इचलकरंजी यांनीही पाठिंबा दर्शवला असून अनेक सामाजिक संघटना यांनीही पाठिंबा दिला असून सदरच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आंदोलन हे सुरू राहणार असल्याचे माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराने यांनी
मक्तेदार या प्रश्न सोडवण्यासाठी मार्गी लागणार नाहीत. त्यामुळं मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की मोठ्या संख्येनं या आंदोलनाला पाठिंबा द्यावा आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.